सर्व्हर बंद रास्तभाऊ धान्य दुकानदारांनी दिले निवेदन ऑनलाईन मालवाटपास अडचण रास्तभाऊ धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने पुरवठ्या अधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन शहापूर तालुक्यात मागील काही दिवसापासून एन आय सी कंपनीद्वारे कंपनीने दिलेल्या ई पॉस मशीनला फ्रिक्वेन्सी स्थित चालत नाही यामुळे रेशन वाटप करताना मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहेत यामुळे कार्डधारकांच्या कार रोषाला दुकानदारांना सामोरे जावे लागत असून मशीन बंद असल्याने दुकानदार कार्डधारकाला माल देऊ शकत नाही तालुक्यात शेतीचे कामे सुरू असून कुठलाही कार्डधारक धान्यापासून वंचित राहू नये याची दक्षता आपल्या स्तरावर घ्यावी व येणाऱ्या महिन्यात मशीनवर जॉकरी फाईट देण्यात यावे शासन दरबारी आपण यावर योग्य ती कारवाई लवकरात लवकर करावी व या समस्येवर मार्ग काढावा असे निवेदन पुरवठा अधिकाऱ्यांना देण्यात आले याप्रसंगी शापूर तालुका अध्यक्ष रेशन दुकानदार संघटना किरण तुपे उपाध्यक्ष सचिन चौधरी सचिव घनश्याम गायकवाड खजिनदार प्रवीण कदम निलेश सापळे वरिष्ठ दुकानदार मधुकर परडे रविदादा चौधरी सोनारे मामा बाळाकाका काबाडी वाघे यांच्यासह राशनधारक दुकानदार मोठ्या संख्येने उपस्थित होते न्यूज रिपोर्टर दीपक चंदे मशाल न्यूज नेटवर्क नागपूर तालुक्यात सर्व्हर डाऊन असल्याने रेशनधारकांना रेशन मिळत नाही किंवा जे रेशन दुकानदार आहेत त्यांना अनेक अडचणी येतात यासाठी आपण निवेदन दिले नेमकं काय कारण आहे आणि काय समस्या आहे आज शाहपूर तालुका रात व धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने माननीय पुरवठा अधिकारी सत्यगिरी मॅडम यांना या ठिकाणी निवेदेण्यात आलेले आमची गेली पंधरा दिवस समस्या अशी आहे की वाटप करत असताना सर्व्हरचा सर्वर डाऊन असल्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी कारधारकांना धान्य देता येत नाही किंवा त्यांना धान्य वाटप करता येत नाही त्यासंबंधी आम्हाला आणि ज्या अडचणी येत आहेत आणि त्या स काय होते है? की लोक कामधंदा टाकून या ठिकाणी धान्य घेण्यात दा, येतात परंतु मशीन बंद असल्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी काहीही करता येत नाही तरी या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या याकडे लक्ष देऊन या, या सर्वरविषयीचा जो आमचा जो आम्हाला जो जो त्रास आहे तो दूर करावा अशी आमची अपेक्षा आहे गेले पंधरा दिवस सर्व्हर डाऊन असल्या कारणाने कार्डधारकांना धान्य वितरित होत नाही त्यामुळं दुकानदारांना कार्डधारकांच्या जागाला सामोरं जावं लागत आहे यावर शासनाने लवकरात लवकर सर्व्हरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून मशीन सुरळीत चालावी यासाठी आम्ही आता माननीय पुरवठा निरीक्षण अधिकारी यांच्याकडे निवेदन सादर केलेलं आहे तर लवकरात लवकर आमच्या मागणीचं पाठपुरावा करून व्यवस्थितरित्या मशीन चालू होईल ही अपेक्षा आम्ही आता स सर्वांच्या वतीनं व्यक्त करतो आहे शासन दरबारी आमच्या ज्या समस्या आहेत त्यांना लवकरात लवकर लवकर उपाययोजना करावी अशी आम्ही निवेदनाद्वारे कळवले आहे